राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर जिल्हा परिषदमध्ये मंगळवारी पेन्शनर्स अदालत पार पडली. तर या अदालतीमध्ये शिक्षक, पेन्शनर यांच्या विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी संघटना शाखा अहिल्यानगर यांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांचा संघटनेच्या वतीनं सत्कार करून त्यांना निवेदन दिलं गेलं. या निवेदनामध्ये सेवानिवृत्त पात्र निवड श्रेणी आणि वरिष्ठ श्रेणी यांची यादी पंचायत समिती स्तरावर प्रसिद्ध करण्यात येऊन हरकती नोंदवाव्यात, तसेच फरक अदा करण्यात यावा आणि संघटनेच्या प्रत्येक तालुका स्तरावर यादी मिळावी. तसेच 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2025 अखेर सेवानिवृत्त झालेल्या मात्र गट विमा अद्यापर्यंत अदा न केलेल्या शिक्षकांची नावं त्रुटीसह संघटनेत द्यावी. सेवानिवृत्त शिक्षक स्तरावर अधिकारी यांच्या 7व्या वेतन आयोगातील हप्ते त्वरित अदा करावेत. सेवानिवृत्त शिक्षकांना ओळखपत्र द्यावं. सेवानिवृत्त शिक्षकांची पेन्शन दरमहा 1 ते 5 तारखेच्या दरम्यान करावी. अशा विविध मागण्यांचं निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पेन्शनर्स अदालतीमध्ये दिलं गेलं आहे. अशी माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप दहिफळे, कार्याध्यक्ष शरफुद्दीन शेख यांनी दिली आहे.
सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी संघटनेमार्फत आज 17 जून रोजी पेन्शन अदालत झाली. या पेन्शन अदालतमध्ये गट विम्याची प्रकरणं 2000 मार्च 2021 ते आज अखेरपर्यंतची माहिती मी मागवलेली आहे. जिल्हाभरातून जे काही माहिती येईल त्या आधारे राहिलेल्या सर्व सेवानिवृत्त शिक्षकांची सर्व प्रकरणे मार्गी लागले जातील असे आश्वासन आम्हाला शिवसाहेबांनी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे निवड श्रेणी, वरिष्ठ वेतन श्रेणी यांच्यासुद्धा पूर्ण जिल्हाभरातून ज्या काही सेवाज्येष्ठता याद्या आहेत त्या अद्यापही अपूर्ण आहेत, त्याही मार्गी लावण्याचं काम आपले नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी साहेब यांनी आश्वासित केलेलं आहे. पगाराच्या बाबतीतही 1 ते 5 तारखेच्या दरम्यान यापुढील काळामध्ये पगार निश्चित होईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि पेन्शनराचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, वैयक्तिक पाचव्या आणि सहावा, तिसरा, चौथा, पाचवा हप्ता सातव्या वेतन आयोगाचा, तर ह्याचे सुद्धा हप्ते त्वरित विस्तार अधिकारी यांच्या खात्यावर जमा करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तसेच संगणक वसुलीचे सुद्धा जे काही पैसे आलेले आहेत ते संगणक वसुलीचे सुद्धा पैसे तात्काळ गट विकास अधिकारी आणि गट शिक्षणाधिकारी यांना आदेशित करून संबंधिताला अदा करण्यासंदर्भात आदेश काढण्याचं त्यांनी आश्वासन केलेलं आहे. मी जिल्हाध्यक्ष दिलीप दहिफळे, माझ्या समवेत कार्याध्यक्ष शरफुद्दीन शेख, सरचिटणीस <clears throat> Sunil Jadhav, त्याचप्रमाणे दशरथ हजारे सर, त्याचप्रमाणे अशोक बडे सर, त्याचप्रमाणे मकासरे सर, हे सर्वजण आणि बहुसंख्येने आमचे शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक उपस्थित होते. मी आश्वासित करतो तमाम सर्व सेवानिवृत्त शिक्षकांना की कुठल्याही प्रकारच्या आगामी एक वर्षभरामध्ये, वर्ष ते 2 वर्षामध्ये कुठल्याच प्रकारचं पेंडिंग काम राहणार नाही, अशा प्रकारने संघटनेचं काम करण्याचं आश्वासित केलेलं आहे.
17 जून रोजी माननीय CO साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सेवानिवृत्त राज्य शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना यांची लोक अदालत संपन्न झाली. यामध्ये माननीय CO साहेब तसेच माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आमच्या ज्या निवेदनामध्ये दिलेल्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या सर्वतोपरीपणे 100% पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे. पगाराविषयी असो, गट विमाविषयी असो किंवा आणि निवड श्रेणी असो, प्रत्येक तालुक्याच्या समक्ष त्या जातीने लक्ष देऊन या पुढील कामाला आम्ही आणि प्राधान्य देऊ आणि प्रत्येकाने महिन्याला किंवा आणि अदालतीच्या आणि आधी सर्वांचा आढावा घेऊ आणि तक्रारी या येणार नाही या दृष्टीने आम्ही काम करू आणि सहकारी त्या भावनेने त्यांनी त्यांना प्रतिसाद दिला. याबद्दल या सर्व संघटनेच्या वतीने मी कार्याध्यक्ष तसेच आमचे जिल्हाध्यक्ष माननीय दहिफळे सर, सरचिटणीस आणि तसेच इतर पदाधिकारी यांनी सर्वांनी जातीने लक्ष देऊन या संघटनेमध्ये कार्यरत असतात. भावी काळामध्ये जिल्हा स्तरावर आम्ही दौरा करणार आहोत आणि जे काही शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या आम्ही त्याने पूर्ण 100% सोडवण्याचा प्रयत्न करू.
यावेळी सरचिटणीस सुनील जाधव, नेवाशाचे अध्यक्ष योसेफ मकासरे, उपाध्यक्ष अशोक बडे, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे जवळी जामखेडचे संचालक दशरथ हजारे, ज्योतिक्रांतीचे संचालक विष्णुदादा हजारे, पाराजी झावरे, तुकाराम ठाणगे, मधुकर शिंदे, पांडुरंग घोडके, जगन्नाथ खामकर, ज्ञानदेव ढोकणे यांचीही उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, Sangamner. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.